भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व उपक्रमाअंतर्गत नवापूर तालुक्यातील 255 गाव पातळीवरील आशा कार्यकर्त्यांना डिजिटल आरोग्य तपासणी किट वितरित करण्यात आले. या किटच्या मदतीनं गरोदर माता, स्तनदा माता, नवजात अर्भक आणि लहान मुलांच्या आरोग्य स्थितीवर लक्ष ठेवता येईल. तसेच वेळेवर निदान करून आवश्यक उपचारांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात संदर्भित करता येईल. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या विनंतीनुसार Centre for Agriculture and Rural Development, Jalna यांच्या माध्यमातून या किटचं वितरण करण्यात आले. या किटमध्ये digital thermometer, digital baby weighing scale, माता व मुलांसाठी वजन मोजण्याचे यंत्र, पल्स ऑक्सिमीटर, HBNC kit bags यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11 वाजता दीप प्रज्वलनानं झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचे आभार मानले आणि त्यांच्या सहकार्यांनी नवापूर तालुक्यातील नऊ प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी आवश्यक वैद्यकीय उपकरणं व 255 आशा कार्यकर्त्यांसाठी डिजिटल आरोग्य तपासणी किट उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले. Satpuda Express News, Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.